नमस्कार. आज आपण काश्मीरचा नकाशा एका अगदी नव्या नजरेतून पाहणार आहोत. आपल्या डोक्यात काश्मीरची जी एक पक्की प्रतिमा आहे तिला थोडं आव्हान देऊया आणि त्यामागची खरी गुंतागुंतीची कहाणी समजून घेऊया. चला, एका थेट प्रश्नापासूनच सुरुवात करूया. विचार करा, ज्याला आपण काश्मीर म्हणतो ते खरंच काश्मीर आहे का? काय होईल जर आपल्याला कळलं की पाकिस्तान व्याप्त काश्मीर म्हणजे आपल्या मनातलं ते काश्मीर नाही आणि भारताच्या जम्मू काश्मीर राज्याचाही अगदी छोटासा भाग ती काश्मीर खोरी आहे जी आपण सिनेमात पाहतो? फक्त साठ टक्के. हो, बरोबर ऐकलत. भारताच्या नियंत्रणाखाली असलेल्या पूर्वीच्या जम्मू आणि काश्मीर राज्याच्या एकूण जमिनीपैकी फक्त साठ टक्के भाग म्हणजे ती काश्मीर व्हॅली आहे. या एका आकड्यानेच आपल्या मनातली काश्मीरची सगळी कल्पना बदलून जाते, नाही का? आणि याच कारणामुळे काश्मीर हे एक नाव असलं तरी तो एकसंध प्रदेश नाहीये, तर ते आहेत पाच पूर्णपणे वेगळे भूप्रदेश आणि प्रत्येकाची स्वतःची ओळख आहे, स्वतःचा भूगोल, धर्म आणि संस्कृती आहे. तर मग चला, या एका नावाच्या आत डोकावून पाहूया आणि त्या प्रदेशांना जाणून घेऊया ज्यांच्याबद्दल फारसं बोललं जात नाही, पण जे या कथेचा एक खूप महत्त्वाचा भाग आहेत. आता आपण या पाचही प्रदेशांची एक छोटीशी सफर करणार आहोत आणि बघा, हे एकमेकांपेक्षा किती वेगळे आहेत. प्रत्येकाची स्वतःची एक वेगळी ओळख आहे. सुरुवात करूया अगदी दक्षिणेकडून, जम्मूपासून. आता बघा, काश्मीर म्हटलं की आपल्या डोळ्यासमोर बर्फाळ डोंगर येतात, बरोबर? पण जम्मूमध्ये दिसतात मैदानं आणि हिरव्यागार टेकड्या, जे आपल्या कल्पनेपेक्षा खूपच वेगळं आहे.
आणि फक्त भूगोलच नाही, तर इथली लोकसंख्याही एकदम वेगळी आहे. इथे तब्बल सदुसष्ट टक्के लोक हिंदू आहेत. म्हणजे हा एक हिंदू बहुल प्रदेश आहे. ही एकच गोष्ट या प्रदेशाला एक संपूर्ण वेगळी ओळख देते.
हे फक्त एक वाक्य नाहीये, ही जम्मूतील लोकांची भावना आहे. त्यांना वाटतं की त्यांची वेगळी डोगरा ओळख आहे, पण अनेकदा राष्ट्रीय राजकारणात त्यांना सरसकट काश्मीरी समजलं जातं आणि यामुळेच कुठेतरी दुर्लक्षित झाल्याची भावना त्यांच्या मनात आहे.
आता जम्मूच्या उत्तरेला जाऊया, त्या भागात ज्याला अख्खं जग काश्मीर म्हणून ओळखतं. हो, ती सुंदर काश्मीर व्हॅली, बर्फाच्छादित पर्वत, एक खास इतिहास, हे सगळं इथे आहे.
पण इथलं चित्र जम्मूच्या अगदी उलटं आहे. इथे जवळपास शहाण्णव टक्के लोकसंख्या मुस्लिम आहे आणि हाच तो प्रदेश आहे जिथून एकोणीसशे नव्वदच्या दशकात काश्मीरी पंडितांना आपलं घरदार सोडून जावं लागलं होतं. चला, आता अजून पूर्वेकडे जाऊया, लडाखकडे. एक उंच थंड वाळवंट. इथले लोक, त्यांची भाषा, त्यांची संस्कृती सगळंच वेगळं आहे. सिनो-तिबेटी वंशाचे लोक इथे राहतात. आता तर लडाख एक स्वतंत्र केंद्रशासित प्रदेश आहे, जिथे मुस्लिम आणि बौद्ध धर्मीय जवळपास समान संख्येत आहेत.
आता आपण नियंत्रण रेषा ओलांडून त्या भागात जाऊया ज्याला पाकिस्तान आझाद काश्मीर म्हणतो. पण हे नाव जरा चक्रावणारं आहे. का? कारण इथले पंच्याण्णव टक्के लोक काश्मीरी नाहीतच, ते गुजर आणि पोथवारी आहेत. आणि गंमत म्हणजे त्यांची संस्कृती काश्मीरपेक्षा जम्मूशी जास्त मिळतीजुळती आहे.
आणि आपल्या या सफरीचा शेवटचा थांबा म्हणजे गिलगिट बाल्टिस्तान. प्रचंड मोठा, विरळ वस्तीचा पण सामरिकदृष्ट्या अत्यंत महत्त्वाचा प्रदेश. जगातील दुसरं सर्वात उंच शिखर के टू इथेच आहे आणि या प्रदेशाच्या सीमा थेट चार देशांना भिडतात. इथे शिया आणि तिबेटी वंशाचे मुस्लिम राहतात.
तर हे झाले पाच वेगवेगळे प्रदेश, प्रत्येकाची ओळख पूर्णपणे वेगळी. मग प्रश्न पडतो की हे सगळे इतके भिन्न असूनही एकेकाळी एका राज्याचा भाग कसे काय बनले?
खरं तर पूर्वी हे सगळे छोटे छोटे स्वतंत्र भाग होते. मग अठराशे वीसच्या सुमारास शीख साम्राज्याने या सगळ्यांना पहिल्यांदाच एका छत्राखाली आणलं आणि त्यानंतर अठराशे सेहेचाळीसमध्ये अँग्लो शीख युद्धानंतर ब्रिटिशांनी एक मोठा डाव टाकला. त्यांनी काश्मीरचा प्रदेश जम्मूच्या डोगरा राजाला विकून टाकला आणि तेव्हा जन्म झाला जम्मू आणि काश्मीर या संस्थानाचा. एका राज्याची जडणघडण तर आपण पाहिली, पण आता पाहूया हे राज्य तुटलं कसं. ही गोष्ट फक्त फाळणीची नाही, तर त्यामागे असलेल्या मोठ्या राजकारणाची आणि बाह्य हस्तक्षेपाची आहे.
याची सुरुवात फाळणीच्या खूप आधीच झाली होती. ब्रिटिशांना रशियाची भीती होती. त्यांना वाटत होतं की रशिया गिलगिटमधून भारतात घुसेल. म्हणून त्यांनी महाराजांवर दबाव आणला आणि एकोणीसशे पस्तीसमध्येच गिलगिटचा प्रदेश साठ वर्षांच्या भाडेपट्ट्यावर घेतला आणि तिथे मेजर विल्यम ब्राऊन नावाच्या आपल्या एजंटला बसवलं.
आणि मग आलंय एकोणीसशे सत्तेचाळीस साल. राज्याचं भविष्य ठरवायची वेळ आली तेव्हा प्रत्येक भागाचं मत वेगळं होतं. महाराजांना स्वतंत्र राहायचं होतं, काश्मीर खोऱ्याला स्वातंत्र्य हवं होतं, पण राजाशिवाय. लडाखला बौद्ध ओळख जपायची होती, जम्मूतलं हिंदू भारतात सामील होऊ इच्छित होते, तर पश्चिम जम्मू आणि गिलगिटला पाकिस्तानात जायचं होतं. म्हणजे बघा, एकाच राज्यात किती वेगवेगळे मतप्रवाह होते.
आणि याच मतभेदांमधून संघर्षाचा स्फोट झाला. ऑक्टोबरमध्ये पाकिस्तानातून आलेल्या टोळ्यांनी आक्रमण केलं. महाराजांनी भारतात सामील होण्याच्या करारावर सही केली आणि त्याचवेळी गिलगिटमध्ये बसलेल्या ब्रिटिश एजंटने डाव साधला. त्याने उठाव करून तो संपूर्ण प्रदेश पाकिस्तानच्या हवाली केला.
या सगळ्याचा परिणाम, एकेकाळचं ते एक संस्थान आज तीन देशांमध्ये विखुरलेलं आहे. जवळपास पंचेचाळीस टक्के भाग भारताकडे, अडतीस टक्के पाकिस्तानाकडे आणि उरलेला सतरा टक्के भाग चीनच्या ताब्यात आहे.
ज्या अक्साई चीनबद्दल पंडित नेहरू म्हणाले होते की तिथे गवताचं एक पातही उगवत नाही, त्याच प्रदेशात आज चीन शिसे, जस्त आणि लिथियमसारखी मौल्यवान खनिजं काढतोय. यावरून वेळेसोबत भूभागाचं महत्त्व कसं बदलतं हे स्पष्ट दिसतं.
तर या ऐतिहासिक फाळणीची आज आपल्याला काय किंमत मोजावी लागत आहे, याचा परिणाम फक्त नकाशावरच्या रेषांपुरता मर्यादित नाहीये, तर तो आपल्या अर्थव्यवस्थेवर आणि सुरक्षेवरही खोलवर झाला आहे.
हे आकडे बघा. मध्य आशियासोबत भारताचा थेट जमिनीचा संपर्क तुटल्यामुळे आपला व्यापार फक्त दोन अब्ज डॉलर्सचा आहे. तर दुसरीकडे गिलगिट बाल्टिस्तानमधून रस्ता मिळाल्यामुळे चीनचा व्यापार तब्बल चाळीस अब्ज डॉलर्सचा आहे. किती मोठा फरक आहे हा! आणि आजचा सर्वात मोठा भूराजकीय प्रकल्प चीन पाकिस्तान इकॉनॉमिक कॉरिडॉर म्हणजेच सीपॅक याच गिलगिट बाल्टिस्तानमधून जातो. विचार करा, जर हा प्रदेश भारताकडे असता तर हा मार्गच अस्तित्वात आला नसता.
तर मग पाच वेगवेगळ्या ओळखी, तीन देशांमध्ये विभागलेला एक प्रदेश, या इतक्या गुंतागुंतीच्या परिस्थितीत शांततेचा खरा मार्ग कोणता असू शकतो, हा प्रश्न आपल्याला विचार करायला भाग पाडतो.